एक मेंढका दोनशे किलोमीटर वरनं तुमच्या गावात येतो, तुमच्या गावात कष्ट करतो आणि त्याचा मुलगा आज अधिकारी म्हणून तुमच्या गावात येतो.
आज देखील आम्हाला विश्वास बसत नाही की बाबा ह्यांनी एक एखादी पोस्ट, अशी पोस्ट की ज्या पोस्टला आज किती जरी प्रयत्न केले तरी ती पोस्ट सहजासहजी प्राप्त होत नाही, अशा पोस्टला ते जाऊन पोहोचलेले आहेत.
फार कष्ट, काट्याकुट्यातलं जीवन अगदी जवळून पाहिलेलं आहे. आज त्याला पाहिल्यानंतर अगदी अ, भरून येतं.
त्यावेळेस सुद्धा एवढा सत्कार नसेल की एवढा मोठा जंगी तो जिजाबाच्या मुलाचा आमच्या गावकऱ्यांनी छानसा सत्कार केलाय.
लहानपणापासून आमच्या शेतात ये- ये- येत होती. हम्म ह्यांचा स्वभाव एकदम मनमिळाऊ.
विक्रमचे वडील म्हणजे आम्हाला जो कळत नव्हतं तेव्हापासून या गावात येते.
जेव्हा माझ्या गावात आलं तेव्हा एवढे बघ मला ही असं म्हणजे उरात
दुष्काळी माण तालुक्यातील Vikram shendage नावाचा विद्यार्थी आज मंत्रालयातील सहाय्यक अधिकारी म्हणून त्याची नेमणूक झाली. अं, खरं तर महाराष्ट्रभर त्याचं कौतुक होत आहे, कारण त्याची जी उंची आहे ती अं, अगदी लहान मुलासारखी त्याची उंची आहे, परंतु वि- त्यांचं जे अं, अभ्यास आहे, विचार आहेत ते खूप मोठे आहेत. आज ते अधिकारी झालेत आणि विशेष म्हणजे आपण धाराशिव जिल्ह्यातील वानेवाडी गावात आलोय. या गावात त्यांचे वडील वर्षानुवर्षे येतात, कष्ट करतात, मेंढरं राखतात, कारण मान देशामध्ये दुष्काळ कायमस्वरूपी आहे. आणि या वानेवाडी गावातील नागरिकांचा आज ऊर भरून आला की आज आपल्या गावामध्ये मेंढपाळ करणारा अं, एक मेंढका त्याचा मुलगा अधिकारी म्हणून येतोय. त्यांचे वडील हे या गावामध्ये मेंढरं राखायचे आणि त्यांचा आणि या गावकऱ्यांचा खूप मोठा अं, मोठं नातं निर्माण झालंय, त्यांचा लळा लागलाय. आपण त्या गावकऱ्यांना विचारणार आहे, अं, काय सांगाल, एक मेंढका दोनशे किलोमीटर वरनं तुमच्या गावात येतो, तुमच्या गावात कष्ट करतो आणि त्याचा मुलगा आज अधिकारी म्हणून तुमच्या गावात येतो.
त्याचं कारण आहे की हा जो जिजाबा शेंडगे आहे तो जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आमच्या गावात येतो. दोघंही अगदी इमानदारीनं नवरा बायको आणि मेंढर राखतात आणि त्याच्यामध्ये गोरोबा काकांची सुद्धा सेवा करतात. त्यांनी तीन ते चार वेळेस सामान आपल्या पालखीच्या खाली हातरण्यासाठी जे मेंढ्याच्या सुताचं तयार केलेलं असतं ते जवळजवळ चार पाच पाच सात दहा वर्षाला एक देतात आणि धार्मिक कार्यात बी सहभागी असतात आणि प्रत्येक शेतकऱ्याला जसं म्हणल जेवढं दिल तेवढ्यात ते समाधान मानून आज चाळीस पंचेचाळीस वर्ष आले. त्याच्यामुळं प्रत्येक घरातल्या कुटुंबाशी त्यांचा संबंध आला, सगळ्याबरोबर प्रेम आलं. प्रत्येकाच्या लग्नात सुद्धा त्यांना बोलावतात, कोणत्याही कार्यक्रमामध्ये त्यांना सहभागी करतात आणि अत्यंत कष्टाळू असणारे हे दोन्ही पती पत्नी आणि त्यांचे पाहुणे सुद्धा जे मेंढपाळ येतात ते सगळे अगदी मनापासून सेवा करतात, कष्ट करतात आणि त्या कष्टाचं फळ म्हणजे त्यांचा मुलगा आज विक्रम जो शेंडगे, Vikram shendage जो आहे जिजाबाचा मुलगा, तर तो एक उपायुक्त म्हणून हा मंत्रालय हा सहाय्यक अधिकारी मंत्रालयात त्यांना लागले.
मंत्रालयात सहाय्यक अधिकारी, सहाय्यक अधिकारी मंत्रालय.
हे त्यांचं भाग्य आहे. त्या दोघांच्या आई वडिलांच्या कष्टाचं हे फळ आहे. आणि हीच गोष्ट सर्व शिकणाऱ्या मुलांनी तो आदर्श म्हणून घेतला पाहिजे. एक मेंढपाळाचा मुलगा साडेतीनशे किलोमीटरवर वाणेवाडीत येतोय, चार चार सहा सहा महिने ते राहतात, कष्ट करतात आणि त्या कष्टातून त्या मुलाला शिकवणं आणि मंत्रालयात लागणं हे त्या मुलाचीही जिद्द आहे, आई वडिलांची पुण्याई आहे, गावाचंही त्याला सहकार्य आहे आणि या सर्व पुण्याईनं तो एक मोठा अधिकारी झाला. याचा आमच्या वाणेवाडी गावाला एक त्याचा आदर्श आहे, गर्व आहे आणि सर्वांना त्याचा आनंद आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्यांचा नागरी सत्कार या ठिकाणी गणेश मंदिरामध्ये वाणेवाडीत सामुदायिक केलेला आहे.
तर बघितलं, गावकऱ्यांचा ऊर भरून आलाय. आपल्यासोबत अजून गावकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय सांगाल, अं, एक अधिकारी तुमच्या गावामध्ये आलाय, म्हणजे त्यांचे वडील तुमच्या गावामध्ये मेंढर राखण्याचं काम करतात, कसं बघता त्याकडे?
आम्ही अगदी लहानपणापासून जिजाबा आणि त्यांची मंडळी यांचं अपार कष्ट, काट्याकुट्यातलं जीवन अगदी जवळून पाहिलेलं आहे. अगदी आमच्या शेतात राहायचे, शेजारच्या शेतात राहायचे किंवा इतर पूर्ण गावामध्ये. आणि Vikram shendage हा लहान असताना म्हणजे शाळेत जाण्या अगोदर, म्हणजे त्याच्या आईवडिलांनी शाळेत घालण्या अगोदर इथं आम्ही पाहिलेला आहे. अगदी त्याला खांद्यावर घेऊन, त्याची उंची कमी असल्यामुळं अं, घेऊन अं, फिरणाऱ्यापैकी आम्ही सुद्धा आहोत. लाडाने त्याची उंची कमी असल्यामुळं आम्ही त्याला नागू असं संबोधायचं. त्याचं आम्ही जीवन लहानपणापासून पाहिलेलं आहे. आज त्याला पाहिल्यानंतर अगदी अं, भरून येतं. अं, आनंदाने अं, पूर्ण गाव आमचं रोमहर्षित झालेलं आहे. आम्हाला फार आनंद झालेला आहे. त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्याच्या आईवडिलाचे अपार कष्ट आणि त्याची जिद्द, त्याने केलेले सातत्य अ, अभ्यासामध्ये त्याचं यश पाहून आम्हाला फार कौतुक वाटतं.
तुमच्या गावात?
आम्हाला देखील खूप स्वाभिमानाची गोष्ट वाटते, कारण आम्ही लहान असल्यापासून यांचे वडील आणि हे सुद्धा लहान असल्यापासून आमच्या गावात येत होते. लहान असताना देखील हे एक आम्हाला एक वेगळं अट्रॅक्शन वाटत होतं की बाबा त्यांच्या त्यांचा दिव्यांग असेल किंवा त्यांच्या शरीर प्रकृती बघून सगळ्यांना असं वाटायचं की हे एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे, वेगळाच चेहरा आहे. त्यांच्याकडे बघून आज देखील आम्हाला विश्वास बसत नाही की बाबा ह्यांनी एक एखादी पोस्ट, अशी पोस्ट की ज्या पोस्टला आज किती जरी प्रयत्न केले तरी ती पोस्ट सहजासहजी प्राप्त होत नाही, अशा पोस्टला ते जाऊन पोहोचलेले आहेत. अतिशय मनापासून आम्हाला कळाल्यानंतर आम्ही उद्या जाणारच होतो त्यांच्या भेटीला, परंतु ते- त्यांचा अचानक आम्हाला फोन आला किंवा अचानक लक्षात आलं, सांगितलं की आम्ही वाणेवाडीला येत आहोत. त्यावेळेस देखील आम्हाला खूप मनापासून आनंद वाटला की बाबा आपल्या गावात वर्षानुवर्ष आपल्या गावातून त्यांनी एक मेंढपाळ असून देखील आता विशेष कौतुक त्यांच्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांचं वाटतं.
कारण आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी आपलं गाव सोडून दोनशे तीनशे किलोमीटर लांब येऊन त्या इतर गावातून आपला उदरनिर्वाह भागवून आपल्या मुलांसाठी किंवा लेकरांसाठी त्यांनी कष्ट केले आणि त्या कष्टाचं चीज आज कुठंतरी झालेलं आहे. आणि अतिशय मनापासून आम्हाला देखील खूप आनंद होत आहे.
काय सांगाल तुम्ही यांच्या वडिलांना रोज बघता इथं मेंढर राखते ते अ, कोसो दूरवर वरून इथं आलेत मेंढर राखायला आणि त्यांचा मुलगा आज अधिकारी बनून आलाय तुमच्या गावात.
त्यांच्या आईवडिलांच्या अथक परिश्रम आणि त्या परिश्रमाला या मुलानं सार्थक अ, केलं. त्यांचा अभ्यास करून कमी अ, सुविधा असताना संपूर्ण अभ्यासक्रम करून इतकी मोठी पोस्ट मिळवणं हे काय साधी गोष्ट नाही. तर याच्यामागे त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद करणे.
काय तुम्ही त्यांच्या वडिलांना रोज बघता इथं?
रोज बघतो आम्ही त्यांच्या वडिलांना. लय मनमिळाऊ स्वभाव त्यांचा, आई वडिलाचा दोघाचा बी, <laughs> विक्रमचा बी स्वभाव. लहानपणापासून आमच्या शेतात ये- येत होती. हम्म ह्यांचा स्वभाव एकदम मनमिळाऊ आणि हे अधिकारी झाल्याबद्दल आम्हाला बी त्याचा अभिमान आहे.
काय सांगाल तुम्ही रोज त्यांच्या वडिलांना बघताय, मेंढर राखतायत, कोसो दूरवरून आलेत आणि आता अधिकारी बनून आला त्याचा मुलगा.
अधिकारी हे, अं, विक्रमचे वडील म्हणजे आम्हाला जो कळत नव्हतं तेव्हापासून या गावात येत आणि त्यांचं कष्ट भरपूर केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
कष्टाला कष्टाची त्याच्या फेड म्हणून आपली अं, नोकरीला चांगलं ह्याला लागलं म्हणायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हम्म. काय सांगताल आज अधिकारी एक आलाय तुमच्या गावामध्ये?
यांचं वडील आमच्या गावात पस्तीस वर्ष झाली ह्या वर्षी. त्यांचा माझं कॉन्टॅक्ट चालतो सारखं, विक्रम काय करतो, विक्रम काय करतो. त्यांनी माझं मी जेवण करायला जाईल, कुठं आहो मुंबईत आहो, कुठं जागा निघाल त्या. त्यांनी मला सारखं सांगितलं होतं. पण ती जेव्हा माझ्या गावात आलं तेव्हा एवढे बाक मला ही असं म्हणजे उरात ही एकदम जवळचा आमचा पाहुणा आहेत ना, मला ब- चांगलं वाटलं आमच्या गावात.
तुम्ही त्यांच्या वडिलांचा संघर्ष बघताय.
बघतो की पस्तीस वर कुठलीच त्यांच्या आईवडिलांनी त्या- त्यांना एक रुपया सुद्धा किंमत नाही. कधी जेवढे पैसे मागितले तेवढे दिले त्यांनी. आणि कुण कधीच त्यांच्या आईवडिलांनी कोणापाशी एक रुपया माझ्या मुलाला द्या, असा आहे तसा आहे. हा त्या त्याच्या आईवडिलाचं एकच मत होतं की माझा मुलगा लागलाय. पण ती कसं हिशोब होता, स्टे आल्यामुळं त्यांना कळत नव्हतं बाबा आज आला. जेव्हा बघितला त्याला मी खरंच खूप आनंद वाटला.
खरंच हा जिजाबा हा ला खूप दिवसापासून म्हणजे आम्हाला जोपर्यंत कळत नाही तो त्या वयापासून आज आ- आमच्या गावामध्ये मेंढ्या घेऊन येतात. आणि खरोखरच की हा प्रत्येक व्यक्तीशी जीवाभावानं राहतो. प्रत्येकाला वाटतो की तो आपलाच माणूस आहे, पण आहे कुणाचा किंवा कुण्या माणसावर दुजोरा करणारा निर्माण नाही झाला आतापर्यंत. इतकं प्रेम करतो की बास विचारूच नका. आणि समजा आमच्या गावची कोण पंढरपूर महादेवाला शिंगणापूरला गेले तर आवर्जून त्यांनी सांगते की घराकडे या, मग तिथं काय चहा पाण्याची व्यवस्था करणार. मग त्यांनी भरपूर अ, प्रेमी माणूस आहे. आणि खरोखरच एखाद्या गावातला सुद्धा अधिकारी झाला नाही त्यावेळेस सुद्धा एवढा सत्कार नसेल की एवढा मोठा जंगी तो जिजाबाच्या मुलाचा आमच्या गावकऱ्यांनी सर्व स सर्व मतानुसार छानसा सत्कार केलाय आणि तो अधिकारी झाला म्हणजे आम्हाला आमच्या घरातला अधिकारी झाल्यासारखं वाटतंय की हक्काने त्याच्याकडून आपण आपलं काय काम असेल ते करून घेऊ. आणि खरोखरच की त्या विक्रमला लाख लाख अं, शुभेच्छा गावकऱ्यातर्फे आणि खूप छान वाटलं आणि सर्वांची मनं भरून आले त्या जिजाबाला पाहून, विक्रमपेक्षा जिजाबाला पाहून त्यांची सर्वांची मनं भरून आली. अशा प्रकारे.
ते जे जे वडील आहेत जिजाबा मामा, हे कंटिन्यू आमच्या इथे चाळीस पन्नास वर्षापासून इथं वाणेवाडीमध्ये कंटिन्यू येतात. मग जन्मताच ते दिव्यांग म्हणून जन्मला मुलगा. मग तसं जर बघितलं त्यांचं समजा म- पार्श्वभूमी, तर त्यांनी त्याच वेळेस त्याला मेंढराकडे वगैरे समजा लावलं असतं, पण त्यांनी त्याचा ते विचार न करता त्याला जे भविष्यात समजा बाबा त्याला थोडंफार म्हणजे त्याला आर्थिक मदत देऊन त्याला शिक्षणासाठी थोडं प्रोत्साहित केलं आणि त्यानं आज त्या गोष्टीवर मात करून समजा महसूल सहाय्यक ह्या पदावर त्यानं मंत्रालयामध्ये आज विराजमान झाला. तर त्याच्या मागं त्याच्या आई वडिलाचं सगळ्यात मोठं म्हणजे कष्ट आहे.
तुम्ही ते कष्ट बघितले?
हो, बघितलंय. आता चाळीस पन्नास वर्ष झालं आमच्या इथं कंटिन्यू शेतामध्ये येतात. आमचे वडील जे होते ते आमच्या वडिलाचे त्यांचे एकदम चांगले जिव्हाळ्याचे संबंध होते. तर त्याच्यामुळे त्यांचा जे सगळा प्रवास आहे ती सगळा पूर्ण आम्ही जवळून पाहिलेला आहे. त्यांना पाठीमागच्या पिरियडमध्ये बी मध्ये त्यांच्यात जो त्यांच्यावर संकट आले, आर्थिक आले, बाकी सगळे म्हणजे तिथं त्याच्यात ते डग न डगमगता त्यांना वानवडीतील लोकांनी सहकार्य करून, बाकीच्या त्यांच्या पाहुणारांनी सहकार्य करून त्यांना अजून उभारी द्यायचं काम केलं. पण त्यांनी जी ही दिव्यांग म्हणून जी सुरुवातीला जन्माला मुलगा, त्याला त्यांनी त्या विचार न करता तसा त्याला म्हणजे हे करून शिक्षणासाठी प्रोत्साहित करून आज ते महसूल सहाय्यक म्हणून ह्या पदावर, तर त्याच्या आई वडिलांचा ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, mandeshprime. Subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.